श्री स्वामी समर्थ. आता लवकरच श्रीकृष्ण जन्माष्टमी येणार आहे. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी कधी साजरी करावी, जन्माष्टमीचा उपवास कोणत्या दिवशी धरावा व उपवास कधी सोडावा व आपल्या शास्त्रांमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीचा महिमा काय आहे, या दिवशी उपवास केल्याने काय होते ते सांगणार आहे व जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहे ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. श्रीकृष्ण म्हणजे वीर पुरुषांच्या कौस्तुभमणी, यशस्वी विजयी योद्धा, धर्मसाम्राज्याचा उत्पादक, धर्माचा महान प्रचारक, भक्तवत्सल, भक्ताभिमानी व इच्छा पूर्ण करणारा जगद्गुरू म्हणजे श्रीकृष्ण. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे दशावतारातील आठवा पूर्ण अवतार आहे. श्रीकृष्णांचा जन्म भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रात मध्यरात्री बारा वाजता मथुरेच्या कारागृहात झाला होता. तर या वर्षी जन्माष्टमी कधी साजरी करावी हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर दोन हजार पंचवीसमध्ये जन्माष्टमी तिथी दोन दिवस पडत आहे. अष्टमी तिथी सुरू होत आहे पंधरा ऑगस्टच्या दिवशी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी आणि दुसऱ्या दिवशी सोळा ऑगस्टला रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटाला अष्टमी तिथीची समाप्ती होत आहे. पण यात रोहिणी नक्षत्र सतरा ऑगस्टच्या पहाटे सकाळी चार वाजून अडतीस मिनिटाला प्रारंभ होत आहे व दुसऱ्या दिवशी अठरा ऑगस्टला उत्तरात्री तीन वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर जन्माष्टमीची तिथी या दोन वेगवेगळ्या दिवशी येत आहे. तर आपले शास्त्र असे सांगतात की जर सप्तमी अष्टमी तिथी एका दिवशी येत असेल तर या सप्तमी अष्टमी तिथीच्या दिवशी उपवास करणे अयोग्य आहे, शास्त्राने नकार दिलेला आहे. आणि दुसऱ्या दिवशी जर उदयाकाळमध्ये थोडीही अष्टमी तिथी असेल व नंतर नवमी तिथी लागत असेल तर त्यावेळी अष्टमी नवमी तिथीच्या या दिवशी उपवास करणे योग्य असते. म्हणून शास्त्रानुसार बघितले तर कृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा सोळा तारखेला करायचा आहे व सोळा तारखेच्या रात्री बारा वाजता जन्मोत्सव साजरा करायचा आहे. जर यात काही तुम्हाला क्वेश्चन असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सोळा तारखेला आपल्याला श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करायचा आहे आणि सोळा तारखेलाच आपल्याला उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी श्रीकृष्णांच्या पंचोपचारे पूजा करून त्यानंतर सतरा तारखेच्या सूर्योदयानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. आता तुम्हाला आपल्या शास्त्रामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीचा महिमा काय आहे व या दिवशी उपवास केल्याने काय होते ते सांगणार आहे.
भविष्योत्तर पुराणाच्या अनुसार वीस करोड एकादशीचे पुण्य केवळ एक जन्माष्टमीचा उपवास केल्याने प्राप्त होतो असे सांगितले आहे. या दिवशी एकादशीप्रमाणे व्रत केला जातो. तुम्ही निराहार किंवा फलाहार घेऊन हा व्रत कराल तर त्याचे फळ अगणित आहे. या दिवशी केवळ व्रत केल्याने साता जन्मांच्या पापांपासून मुक्तता मिळते व त्यासोबत रात्री जागरण करून श्रीकृष्णांच्या भक्तीत लीन होऊन जर आपण जागरण केले तर शंभर जन्मांच्या पापांपासून मुक्तता मिळते, त्यात काहीही शंका नाही, असे ब्रह्मवैवर्त पुराणात स्वयं नारायण नारदांना सांगतात आहे व शिवपुराणातही जन्माष्टमीचा महिमा सांगितलेला आहे. शिवपुराणात या व्रताला व्रतांचा राजा म्हणून संबोधलेलं आहे. त्यात हेही सांगितले आहे की जन्माष्टमीच्या रात्री मंत्र जाप करून जागरण केले तर संसारातल्या मोहमायापासून मुक्तता मिळते. अग्निपुराणाच्या अनुसार हा उपवास भोगमोक्ष प्रदान करणारा आहे व त्या घरात सदैव धनधान्य, पुत्रपौत्र, सुखशांती वास करते. म्हणून या दिवशी उपवास करण्याचे खूप महिमा आहे. आणि आपल्या शास्त्रात हेही सांगितले आहे की जे व्यक्ती या दिवशी उपवास करत नाही व भोजन ग्रहण करतात त्याची करोडो जन्मातील पुण्यही नष्ट होतात. पण ज्यांना खरंच उपवास करणे शक्य नसेल, कोणी आजारी रोगी असेल किंवा कोणी वृद्ध असेल, काही कारणास्तव जन्माष्टमीचा उपवास करू शकत नाही, तर त्यांनी ब्राह्मणांना दोन वेळेचे भोजन द्यावं किंवा त्याबद्दलचे दक्षिणादान करावं. म्हणून या दिवशी नक्की उपवास धरावा व मंत्र जाप करावा. श्रीकृष्णांचा बीज मंत्र क्रूम कृष्णाय नमः या मंत्राचाही जास्तीत जास्त जप करावा. तर आपण बघितले जन्माष्टमीच्या दिवशी उपवास करण्याचा महिमा काय आहे व यंदा दोन हजार पंचवीस मध्ये जन्माष्टमी कधी साजरी करावी. आता बघूया या दिवशी कोणकोणत्या सेवा कराव्यात. या दिवशी तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करायचे आहे. एक वेळा तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावलीचे पठण करायचे आहे. शक्य असेल तर तुम्हाला ते रात्री करायचे आहे. त्यानंतर एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा किंवा एकवीस वेळा विषम संख्यात व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. या सर्व सेवा तुम्हाला जमत असेल तर बारा वाजता करा किंवा दिवसभरात कधीही केले तरी चालेल. या दिवशी जास्तीत जास्त मंत्र जाप करा, त्याचा महिमा खूप आहे. चला तर पुढच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की सोपी पद्धतीने श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करावी व नैवेद्य काय दाखवावा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. राधे राधे.